पुढची kavita jast kahi magnar nahi. मंदिर मस्जिद वाद करू नका, मंदिर मस्जिद वाद करू नका, ईश्वर अल्लाह कोपणार नाही. शपथ घ्या भारत मातेची, माणुसकी लोपणार नाही. jast kahi magnar nahi. करा सेवा मायबाप समाजाची, करा सेवा मायबाप समाजाची, पुण्य कधी सरणार नाही. नित्य करा वाचन चिंतन, ज्ञान कुणी चोरणार नाही. jast kahi magnar nahi. कॅबरे डिस्को पाप करता, कॅबरे डिस्को पाप करता, मनाई मी करणार नाही. करा जतन गरबा भांगडा, कथ्थक लावणी थकणार नाही. jast kahi magnar nahi. विज्ञानाचे युग आहे, डोळस जग आहे. विज्ञानाचे युग आहे, डोळस जग आहे, आंधळ राहून चालणार नाही. करा प्रतिज्ञा समाजरक्षकांनो, भ्रष्टाचाराचा डाग लागणार नाही. jast kahi magnar nahi. मदिरापान परस्त्री गमन करू नका, मदिरापान परस्त्री गमन करू नका, वासना कधी शमणार नाही. देव तर पाहतोच आहे, एड्स कुणालाही सोडणार नाही. मी jast kahi magnar nahi, jast kahi magnar nahi.